मात्र ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यासाठी कार्यकर्त्यांमधला उत्साह हा शिगेला पोहोचत चाललाय, कारण वेळ आता कमी राहिलेली आहे, 8 वाजलेले आहेत आणि साधारणतः 11 वाजता हा मेळावा सुरू होणार आहे. तर दोन्ही ठाकरेंचे फोटो लावलेली बाईक घेऊन काही कार्यकर्ते वरळीमध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर ही बाईक बघा, सर्वात आधी आपण ही बाईक बघूयात. या बाईकवरती आपण जर बघितलं तर ज्या ज्या वेळेस raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र राहिलेले आहेत, बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतचे जे क्षण असतील ते सुद्धा या बाईकवरती आपल्याला दिसत आहे. त्यासाठी आपण थेट वरळीमध्ये जाऊयात. त्या ठिकाणानं या बाईक संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी घेतलाय.
जर पाहिलं तर अनेक शिवसैनिक हे मुंबईमध्ये यायला सुरुवात झाली आहे. मुंबईमधून अनेक शिवसैनिक दाखल झालेत. आपण जर पाहिलं तर एकनिष्ठ असणारे मोहन यादव आहेत आणि उद्धव यादव आहेत. हे केसनंद गावावरून या ठिकाणी आलेले आहेत, पुण्याच्या केसनंदवरून. आपण जर पाहिलं तर त्यांनी गाडी जी आहे ती पूर्णतः भगवी केलेली आहे, सजवलेली आहे आणि ही गाडी गेल्या अनेक वर्ष त्यांच्याबरोबर आहे. बाळासाहेबांच्या आठवणी असतील, उद्धव ठाकरे, त्याचबरोबर raj thackeray यांच्या आठवणी या ठिकाणी त्यांनी गाडीवरती लावलेल्या पाहायला मिळतात.
पण ही एकत्र नसल्यामुळं ह्या लोकांनी फायदा घेतला. तर ही आता राम लक्ष्मीची जोडी म्हणजे 100 नंबरी बारामतीचं सोनं आहे राज उद्धव, तर ही कायम राहायला पाहिजे.
बाळासाहेबांचं स्वप्न आहे की राज उद्धव दोघं एकत्र व्हावं आणि मराठी माणूस जर फक्त राहिला असेल तर फक्त ठाकरेंच्या नावामुळे राहिला मराठी माणूस मुंबईत, नाहीतर मराठी माणसाचं फार ह्या लोकांनी नामोनिशान मिटून टाकायचं काम चालू केलं आहे.
आम्ही पुण्यावरून आलो. साधारण आम्ही 11:30-12च्या दरम्यान आम्ही पुण्यातून निघालो. घाटातनं येताना खूप पाऊस, वादळ, हा वाऱ्याचा सगळा वेग आम्ही इकडं मुंबईपर्यंत आणला आहे. मराठी माणसाचा बुलंद आवाज या ठिकाणी आम्हाला दाखवायचा होता आणि राज आणि उद्धव हे दोघं भाऊ एकत्र आले. एक बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न होतं, हे इथं पूर्ण होताना दिसत आहेत आपण.
कॅमेरा सुमित भोसलेचा सागर आवड, Saam TV, Worli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.